आजचा दिवस संपला आहे. मी दिवसाचा शेवट काही वेळ स्वतःसाठी राखून ठेवला आहे. मी त्या सर्व लोकांना माफ करतो ज्यांनी आज माझ्यावर राग काढला. मी त्यांनाही माफ करतो जे माझ्या आयुष्यातून निघून गेले आणि काही बदलले. मी अशा सगळ्या अपेक्षांना दूर ठेवतो ज्या मी दुसऱ्याकडून ठेवलेल्या होत्या. मी माझ्या भूतकाळातील वाईट आठवणींना आणि वाईट गोष्टींना शांतपणे सोडून देतो. प्रत्येकजण माणूस आहे आणि माणसाकडून चुका होतात. तशाच काही चुका माझ्याकडून झाल्या असतील आणि ते सहज स्वाभाविक आहे. आज माझ्याकडे जे काही आहे ते पुरेसं आहे. मी दररोज स्वतःसाठी स्वतःकडे एक चांगलं पाऊल उचलत आहे यशाकडे. इतरांविषयी वाईट बोलणं, त्यांचं वागणं, राहणं, जज करणं, कुणाच्याही जीवनात ढवळाढवळ करणं या सवयी आता माझ्यापासून दूर गेल्या आहेत. मी आहे तसा स्वीकारतो. प्रत्येक प्रसंगातून मला काही ना काही शिकायला मिळतं. मी माझ्या स्वप्नांपर्यंत पोहोचण्यासाठी पूर्ण समर्पणाने मेहनत करीन. मला माझ्यावर अभिमान वाटतो. मी जे काही ठरवतो ते पूर्ण करूनच दाखवतो. माझं संपूर्ण लक्ष आता फक्त माझ्यावर आहे. मी सुंदर आहे, मी योग्य आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी स्वतःवर विश्वास ठेवतो. मी आजच्या चुका माफ करतो स्वतः. मी माझ्या भूतकाळातील प्रत्येक चुकीसाठी स्वतःला क्षमा करतो. माझे कुटुंबाशी नातं घट्ट आहे. मी माझा राग आता सोडून देतो. मी माझ्या मनातील प्रत्येक भीती दूर करतो. आज मला जीवनाने एक नवीन शिकवण दिली आहे. हो, दिवस संपला आहे, पण मी ठीक आहे. माझं शरीर निरोगी आहे. माझे विचार माझ्या नियंत्रणात आहेत. माझं मन शांत आहे. मी समाधानी आहे. माझ्यात फक्त सकारात्मक ऊर्जा आहे. मी नकारात्मकतेच्या कितीतरी वर आहे. मला स्वतःची ओळख पटली आहे. माझ्या स्वप्नांपर्यंत पोहोचण्यासाठी जे काही हवं ते सगळं करत जाईन. मी सध्या या क्षणात आहे आणि माझा श्वास मला पूर्णपणे जाणवतो. या श्वासांसाठी मी ब्रह्मांडाचे आभार मानतो. ही सकारात्मक ऊर्जा असूनही माझ्यासोबत आहे. मी काहीच गमावलेलं नाही. माझ्याजवळ एक स्वप्न आहे आणि मी ते पूर्ण करणारच आहे. माझ्यात ते सामर्थ्य आहे जी त्या स्वप्नासाठी पुरेसं आहे. मी स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवतो. कोणतीही अडचण मी सामर्थ्यावर पार करू शकतो. माझ्या जीवनाचं ध्येय मला माहीत आहे. मी आज माझ्या ध्येयाच्या थोडं अधिक जवळ आलो आहे, कारण मी मेहनत करत आहे. माझी मेहनत मला स्वप्नांच्या जवळ घेऊन जात आहे. मी त्या मार्गावर जात आहे जो माझ्या उद्दिष्टाकडे जातो.
मी माझ्या फक्त स्वप्न पाहत नाही, ते अनुभवतोही. मला माहीत आहे की ते पूर्ण करण्यासाठी मी झटपटल्यासारखा मेहनत करतोय. मी माझं शरीर आणि माझ्या इच्छा नियंत्रित करू शकतो. माझं अंतिम उद्दिष्ट म्हणजे माझ्या आत्म्याची शुद्धता. या प्रवासात माझा एकमेव साथी मी स्वतः आहे. मी स्वतःसोबतच खूप समाधानी आहे. मी एकटा नाही, मी एकांतात आहे. ब्रह्मांड विशाल आहे आणि माझ्या अडचणी तशाच, पण माझं सामर्थ्य हे अनंत आहे. माझा प्रवासही अनंत आहे. हे स्वप्न मी पूर्ण करणारच. मी सतत प्रयत्न करत राहीन. मी त्या शक्तीचा आभार मानतो ज्यांनी मला माझा मार्ग दाखवला. मला इतरांना आनंदात पाहून आनंद मिळतो. माझा राग आता दूर निघून गेला आहे. मी मजबूत आहे. माझे विचार योग्यच आहेत. माझे आई वडील माझ्यासाठी देवच आहेत. मी त्यांच्यासारखाच प्रामाणिक आणि मेहनती आहे. मी दररोज स्वतःला सुधारत आहे. मी नवीन गोष्टी शिकलो आहे. मी गोष्टी नवीन शिकत आहे ज्या मला ध्येयाच्या दिशेने घेऊन जातील. माझ्या प्रत्येक क्षणाचा उपयोग मी माझ्या ध्येयासाठीच करतो आहे. मी आज जसा आहे त्याची जबाबदारी पूर्णपणे माझी आहे. मी खूप समजूतदार आहे, कारण मला माहीत आहे की जी मी आज इथे आहे ते माझ्यामुळेच आहे आणि म्हणूनच मी आनंदी आहे, कारण मी आता माझं आयुष्य बदलतो आहे. मी वेळेची किंमत करतो. मी त्या प्रत्येक व्यक्तीची कदर करतो ज्यांच्यामुळे मला काही ना काही शिकायला मिळतं. मला खूप चांगलं वाटत आहे आणि हाच माझा नैसर्गिक स्वभाव आहे. माझ्यात ती शक्ती आहे जी मला सतत पुढे नेत राहते. मी प्रत्येक वेळी धैर्य टिकवतो. मला स्वतःवर अभिमान आहे, कारण हे सर्व माझ्यासाठी शक्य आहे आणि मी त्यासाठी जन्मलो आहे. आणि हो, मी हे नक्की करू शकतो.